उन्हाळ्यामध्ये तेच तेच सरबत पिऊन आणि तेच तेच नारळ प पाणी पिऊन तुम्हीही बोर झाला असेल तर काहीतरी नवीन प्यावं असं वाटत असेल तर असं थंडगार क्रंची चटपटीत प्यावं असं तुम्हालाही वाटत असेल तर असे नारळ पाण्याचे कूलर तुम्ही घेऊ शकता. त्यावेळेला आपण असे इंटरेस्टिंग पद्धतीनं नारळ पाण्याचे तीन प्रकारचे कूलर बनवणार आहोत. असे कूलर बनवले तर कधीच कोणी म्हणणार नाही की नारळ पाणी नको. अतिशय सुंदर आणि टेस्टी असे हे कूलर आपण बनवणार आहोत. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. चला तर सुरुवात करूया आपण. पहिलं नारळाचं कूलर हे आपण नारळ पाणी आणि त्यापासून तयार होणारी जी मलई असते त्यापासून बनवणार आहोत. सुरुवातीला आपण ग्लासमध्ये एक चमचा लिंबू रस, थोडंसं मीठ आणि तुम्हाला पाहिजे असेल तर साखर घालावे. मी इथं अर्धा चमचा साखर घातलेली आहे. बऱ्याच वेळेला अजिबातच चव नसते नारळ पाण्याला, त्यावेळेला आपण इथं साखर घालू शकतो. आणि चार पाच खडे आपण बर्फाचे घालणार आहोत. आणि त्यामध्ये आपली जी म मलई असते ती मी चिरून घातलेली आहे थोडीशी. आणि ग्लास भरून आपण यामध्ये जे नारळाचं पाणी असतं ते मी गाळून यामध्ये घातलेलं आहे. अतिशय टेस्टी आणि सुंदर अशी ही टेस्ट लागते या या कूलरला, पाहू शकताय. आणि यामध्ये थोडंसं आपण पुदिन्याची पानं घालणार आहोत इंटरेस्टिंग चव येण्यासाठी. पद्धतीनं हे पहिलं कूलर आपलं तयार झालं आहे. तर आता आपण दुसरं कूलर तयार करायला घेऊया. दुसऱ्या ग्लासमध्ये मी थोडंसं परत मीठ घातलेलं आहे, परत अर्धा चमचा लिंबाचा रस घातला आहे आणि थोडीशी अर्धा चमचा आपण साखर घालणार आहोत यामध्ये. यामध्ये आपण फ्रूटचा वापर करणार आहोत. यासाठी आपण वॉटरमेलनचे थोडे थोडेसे तुकडे करून घेतलेले आहेत, ज्यामुळे क्रंच येतो मध्ये मध्ये पिताना. आणि त्यामध्ये थोडासा वॉटरमेलनचा ज्यूसही घालणार आहोत आपण. अर्धा ग्लास मी वॉटरमेलनचा ज्यूस वापरलेला आहे आणि त्यामध्ये आपण चार ते पाच खडे बर्फाचे घालणार आहोत. आणि राहिलेला जो वरचा ग्लास आहे त्यामध्ये आपण नारळ पाणी घालणार आहोत. हे कूलर तर अतिशय सुंदर आणि टेस्टी लागतं, लहान मुलांना तर अतिशय आवडतं. तर अशा पद्धतीनं लहान मुलांना नारळ पाणी नक्कीच तुम्ही करून देऊ शकता. आता आपण शेवटी तिसरं कूलर करणार आहोत. त्यासाठी परत आपण ग्लासमध्ये मीठ, साखर आणि लिंबाचा रस घातलेला आहे. आणि यामध्ये मी आपलं मस्क मेलन आहे म्हणजे टरबूज आहे त्याचे आपण तुकडे करून घालणार आहोत. इथं तुम्ही पायनॅपलचा वापर करू शकता किंवा दुसरं कुठलंही फ्रूट घालू शकता. त्यामध्ये परत आपण बर्फाचे तुकडे घातलेले आहेत आणि परत तुम्ही यामध्ये इथं आपण टरबूजाचा ज्यूस करून घेतलेला आहे. इथं मी अर्धा ग्लास भरून टरबूजाचा ज्यूस घातलेला आहे आणि वरती जो गॅप राहिलेला आहे त्यामध्ये आपण नारळ पाणी घालणार आहोत. नारळ पाणी आपण गाळून घेतलेलं आहे आणि हे ज्यूस तर अतिशय सुंदर लागतं, कारण की मस्क मेलनचा ज्यूस हा घट्टसर असतो आणि त्यामुळं हे ज्यूस घट्ट होऊन जातं. अतिशय टेस्टी आणि क्रंची असं लागतं. मध्ये मध्ये वॉटरमध्ये फळांचे तुकडे येतात खाताना, त्यामुळे त्याची टेस्ट एक वेगळीच लागते. तर अशा पद्धतीनं नारळ पाण्याचे आपण तिन्ही कूलर तयार करून घेतलेले आहेत. अतिशय टेस्टी आणि सुंदर चवीला लागतात. लहान मुलांना जर नारळ पाणी आवडत नसेल तर तुम्ही या पद्धतीनं नक्कीच तयार करून देऊ शकता. किंवा बऱ्याच वेळेला आपल्यालाही नारळ पाणी पिऊन बोर होतं, त्यावेळेला असं नवीन काहीतरी करून पिलं तर खरंच टेस्टी लागतं. हे नारळ पाण्याचे तिन्ही कूलर तुम्हाला जर आवडले असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि